छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळ निंबर्गी यांच्या वतीने बाल शिवरायांच्या पाळण्याच्या कार्यक्रमाने शिवजन्मोत्सवाची सुरुवात झाली. दक्षिण Solapur तालुक्यातील निंबर्गी येथे शिवजन्मोत्सव समाजोपयोगी व विविध सांस्कृतिक उपक्रमांमुळे चर्चेत असतो. सदर कार्यक्रमास बालचमूंनी विविध ऐतिहासिक गीतांवर आपले बहारदार नृत्य सादर केले. कार्यक्रमास निंबर्गी गावातील बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष अविनाश लाडे, उपाध्यक्ष वसंत पवार, सचिव संभाजी डोंगरे, अनिल सुतार, खजिनदार श्रीकांत शिंदे, सहखजिनदार अक्षय गुरव, अध्यक्ष अविनाश लाडे, उपाध्यक्ष वसंत पवार, मिरवणूक प्रमुख दयानंद जाधव, आकाश आईवळे, लक्ष्मीकांत विजापुरे, आकाश कोळी, दत्तात्रय पांढरे, गिरीश तोरवी, सांस्कृतिक प्रमुख अक्षय संगेदार, आकाश जाधव, शिवानंद डोंगरे, आकाश वडणे गायकवाड, सागर पाटील, स्पर्धा प्रमुख सिद्धाराम डोंगरे, रवी येरडावकर, उमेश कोळी, सचिन पवार, शिवराज बिराजदार, स्टेज कमिटी प्रमुख अंकित कोळुले, दिलीप भिंगारे, संभाजी डोंगरे, सचिन लाडे, संतोष डोंगरे, अप्पासाहेब आईवळे, बिरप्पा आईवळे, सुनील चौधरी, प्रबोधन कमिटीचे योगेश मारुती वाघ, कार्यवाहक संजय जाधव, सोमा चिंचोळे, शहाजी डोंगरे, पिंटू डोंगरे, विशाल डोंगरे, अप्पा आईवळे, सचिन भिंगारे, सागर भिंगारे, अजय डोंगरे, बाबासाहेब कोळुले, राहुल दुपारगुडे, महेश तुर्भी, विजय धारेराव, विकास कोळी, सचिन पवार, विनायक डोंगरे, महादेव पाटील, विश्वनाथ कोळी, गजानन गुरव, अनिल येळगी, अजय गुरव, आकाश वाघ, दत्ता आईवळे, अंकित पवार, कैलास डोंगरे, सचिन डोंगरे, महादेव डोंगरे, विकास जाधव आदींनी परिश्रम घेतले. तर चंद्रकांत अप्पा भिंगारे पाटील, सिद्धरामप्पा रावसाहेब बिराजदार पोलीस पाटील, काशीनाथ डोंगरे, सूर्यकांत लाडे, सदानंद जाधव गुरुजी, हिमालय शेवगावकर, योगेश वाघ, निशांत लाडे, कलप्पा गुरव, आलोक पाटील, गजानन बोरगी, आनंद जाधव, विजय जाधव, महेश करळे, अप्पासाहेब हत्ताळे, विजय लाडे, कुमार पवार, अंबादास डोंगरे, अण्णासाहेब भिंगारे, महेश येडावकर, संतोष वाघमोडे, दीपक लाडे, अक्षय गुरव, अप्पासाहेब कोळी, सिद्धाराम वाघ यांच्या मार्गदर्शन व नियोजनाखाली समिती काम करत असल्याचे उत्सव समितीचे अध्यक्ष अविनाश लाडे यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.